नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार चार रुपये पाच हजार चारशे रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी जाते काबुली हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी जाते काटे हरभरा जास्ती दर चार हजार नऊशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी बघा जाते काटे हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल हरभरा जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल.